राम राम मंडळी, मी रोहिणी बस्ते स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. चला तर पुढचा प्रवास सुरू करूया. श्री सावलिया सेठचं दर्शन घेऊन आम्ही दुपारच्या टायमाला निघालेलो होतो आणि दुपारी जेवण वगैरे केलं. जेवण एकदम उत्तम होतं. त्यानंतर सुरू झाला आमचा प्रवास तो खाटूश्यामच्या दिशेने. आणि संध्याकाळी मस्तपैकी असा लाल बुंद सूर्य तसं आमचं स्वागत करायला उभाच होता का खाटूश्यामच्या नगरीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. संध्याकाळी 5:30 वाजता आम्ही चहा पिण्यासाठी एका ठिकाणी थांबलो होतो. आई काही गाडीखाली उतरली नाही, तर तिच्यासोबत मीही गप्पा मारत बसली होती. जाता जाता रात्री आम्हाला उशीर झाला. 9:30 ते 9:45ला आम्ही पोचलो. रूममध्ये बॅगा वगैरे ठेवल्या आणि जेवणाची सोय केलेली होती. आणि आज जेवणामध्ये होते राजस्थानी स्पेशल डाळ बाटी आणि चुरमा. मग काय, खाता खाता मायले की काही कमी पडणार आहे का? रेसिपी विचारून घेतली ना. तुम्हाला तर माहिती मी रेसिपी पण टाकते. रेसिपी तर देणार. ठरल्याप्रमाणे पहाटे 4 वाजता उठून दर्शनाला आम्ही चाललो होतो. 5 वाजलेले होते, तर छोटे छोटे दुकानं सुरू झालेलेच होते. तर जातानाच आम्ही मोरपीस, अत्तर किंवा चुरम्याचा प्रसाद हे घेतलेलं होतं. सगळेजण ठरल्याप्रमाणे एका जागेवरती आलेले होते. त्या ठिकाणी सगळ्यांची वाट बघत होतो आम्ही. म्हणजे सगळेजण आले की पुढे निघणार होतो, कारण सर्वच जण पास काढणार होते आणि दादाच्या ओळखीने आम्ही पास काढणार होतो. तेवढंच आपल्याला डिस्काउंट भेटतो, बरोबर की नाही? आणि तिथे एका ठिकाणी शेकोटी पेटलेली होती. थंडी जरा जास्तच होती पहाटे, तर मस्तपैकी शेकत उभं राहिलेलो होतो आम्ही. आणि पास काढायचं जी जागा होती ती पाठीमागच्या साईडला होती. मग दादांनी सांगितलं का तुम्ही रिक्षा करून येऊ शकता. मग काय 10-10 रुपये देऊन आम्ही डायरेक्ट 5च्या बाजूला पाठीमागच्या साईडला रिक्षा करून गेलो होतो. बरंच अंतर होतं. आणि तिकडनं रिक्षा करून गेल्यानंतर त्या ठिकाणी सगळेजण एकत्र आले, पास काढले आणि मध्ये गेलो आम्ही. तर पहाटेचे 5:30 वाजलेले होते, भरपूर गर्दी होती आणि दर्शन रांगेत उभं होतो. ही VIP दर्शनाची रांग आहे तरी गर्दी बघा किती, आणि त्या बाजूने तर खूपच गर्दी होती. जेव्हा मंदिर जवळ येत होतं ना, अजून मस्त वाटत होतं का हां शेवटी खाटू श्यामला आलो आणि त्या खाटू श्यामचं आज आपण दर्शन घेणार आहे. शेवटी काय, हारे का सहारा बाबा खाटू श्याम हमारा. मस्तपैकी दर्शन रांगेत उभं राहिलो आणि trending ला असलेला मोरपीसवाला जो व्हिडिओ आहे तो आम्ही सुद्धा केलेला आहे. त्यानंतर ज्या 13 सीड्या आहे ज्याची खूप चर्चा आहे, म्हणजे हारे का सहारा.
या ठिकाणीच त्या 13 सीड्या आहे. त्याच्या शेजारीच एक छोटं मंदिर आहे श्यामजीचंच आणि त्याच्याच समोर एकदम मुख्य मंदिर आहे. मुख्य मंदिरात दर्शन घेतलं, खूप छान दर्शन झालं, एकदम मोकळं दर्शन झालं. दर्शन घेऊन बाहेर आलो. थोडंसं बाजूला आल्यानंतर थोडे फोटो काढले, रील काढला, कारण शेवटी आठवणी असतात आणि ह्या जपून ठेवतो. आणि लिंबाच्या झाडाच्या बाजूनी बाहेर आलो. या ठिकाणी धागा बांधायची पद्धत आहे म्हण, जी काय तुमची मनोकामना पूर्ण होण्यासाठी. तिथून आम्ही निघालो श्यामकुंडाकडे. तर सगळ्यात अगोदर आम्ही गेलो नवीन श्यामकुंडाकडे. आणि नवीन श्यामकुंडाच्या इकडे गेल्यानंतर खूप मोठा परिसर आहे तो आणि छानपैकी दर्शन होतं. तर आईने आम्ही बघितलं का पायऱ्या भरपूर आहे आणि खालच्या ज्या पायऱ्या आहे ना त्या 1 ते 1.5 फुटाच्या होत्या. मग नाही हा नाही हा, मम्मी ते म्हणे आम्ही वरतीच थांबतो, तुम्ही जाऊन या. मग खाली उतरायला लागलो तर तेवढ्यात मम्मी म्हणे चला इतक्या लांब आलो तर हळूहळू उतरते आणि शेवटच्या पायऱ्या काही उतरणार नाही. मग मम्मीला उतरताना पाहिल्यानंतर पाठीमागून पप्पासुद्धा हळूहळू आले आणि मग ज्या जास्त खोल पायऱ्या होत्या ना त्या ठिकाणी काही उतरले नाही, वरतीच थांबले ते. मग मी उतरली आणि हातपाय धुवून घेतले. आंघोळ तर काही शक्य नाही तिथं, तर हातपाय धुवून मम्मीने त्यांच्यासाठी पाणी वरतीच घेऊन आली. शेवटी आपल्या मराठी माणसाची पद्धत आहे का तीर्थस्थानी आई वडिलांचा आशीर्वाद घ्यावा हातपाय धुवून. तर मग पप्पांनी त्यांचे पाय धुतले, भाऊनीसुद्धा मम्मी पप्पांचे पाय धुतले आणि तिथून आम्ही निघालो बाहेर. बाहेर आल्यानंतर येता येता जुन्या श्यामकुंडाकडे सुद्धा गेलो. ते प्राचीन श्यामकुंड आहे आणि छोटं आहे ते. त्याच्या बाजूच्या परिसरामध्ये छोटे छोटे हनुमानजी, देवी, राधाश्याम यांचे मंदिर आहे. तेही छान मंदिर आहे, त्याचं दर्शन घेतलं. आणि बाहेर आल्यानंतर श्री श्याम देवाय नम जी पाटी आहे ना त्या ठिकाणी आरती चालू होती, तर खूप गर्दी होती. 5 मिनटं थांबलो आम्ही, कारण आमचा टाईम झालेला होता निघण्याचा. मग खरेदी करायला पण टाईम पाहिजे. मग छोटी मोठी खरेदी केली त्या ठिकाणी आणि प्रसाद घेतला, पेढे घेतले घरी येण्यासाठी. खूप छान खाटू श्यामची नगरी आहे, तुम्ही नक्की जा. खरेदी वगैरे झाल्यानंतर चहा पिला गरमागरम आणि 8:30-9 वाजलेले होते. आमचे दर्शन झाले होते, फिरणं झालेलं होतं. तर दर्शन वगैरे झालं आणि आम्ही डायरेक्ट रिक्षा करून हॉटेलकडे निघालेलो होतो. खूप भारी वाटत होतं. आई म्हणे बाई इतक्या दिवसाची चर्चा शेवटी झालं खाटू श्यामचं दर्शन. तर असंच मनामध्ये समाधानाची भावना घेऊन आम्ही निघालेलो होतो आणि खूप भारी वाटतं का आपण व्हिडिओमध्ये बघतो, रील बघतो, खूप गर्दी, पण काही जाणवली नाही. पहाटे लवकर उठलेलो होतो. आज नाश्त्याला होता पराठा आणि दही. तर आम्ही दोघी काही गेलो नाही नाश्त्याला, भाऊन पप्पा गेलेले होते. आम्ही मस्त सफरचंद काढले आणि थोडे ड्रायफ्रूट आणलेले होते, त्याचा नाश्ता केला आणि 9:30 9:45ला आम्ही निघालो सालासर Balaji च्या दिशेने.
तर खाटू श्यामचं तुमचं व्हिडिओमार्फत दर्शन कसं झालं हे कमेंटमध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि हो, माझा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हाईपचं बटन दाबायलाही विसरू नका. चला आता भेटूया सालासर Balaji ला. धन्यवाद.